मराठा आरक्षण हा फक्त कागदाचा तुकडा नाही, तर लाखो तरुणांच्या भविष्याचा दरवाजा होता. आजचा हा विजय समाजाच्या एकतेचा आणि संघर्षाचा पुरावा ठरला. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी मंगेश सपकाळ. संघर्षाशिवाय इतिहास घडत नाही. मनोज जरांगे पाटीलांच्या नेतृत्वाखाली उभा राहिलेला लढा आज मराठा समाजाला आरक्षणाच्या रूपात यश देऊन गेला. सरकार बदलतात, राजकारण बदलतं, पण संघर्षाची जिद्द जर कायम असेल तर न्याय मिळतो. मराठा आरक्षण ही त्याची साक्ष आहे. मराठा समाजाने संयम, त्याग आणि आंदोलनाचा मार्ग निवडला, त्याचीच आज गोड फळं मिळाली. ही केवळ सुरुवात आहे, शेवट नव्हे. आज आपण त्या सर्व तरुणांचे स्वागत करतो ज्यांनी आंदोलनात आपली ताकद दाखवली, आपला आवाज बुलंद केला आणि न्यायासाठी लढा दिला. त्यांचा उत्साह, जिद्द आणि धैर्य या समाजाला अभिमान आहे. मराठा तरुणांच्या स्वागतासोबत हा जल्लोष आपण साजरा करत आहे.
जळगाव सपकाळ या गावाचं प्रतिनिधित्व या मराठा सेवकांनी केलं तर खूप खूप अभिनंदन आणि त्यांच्या प्रयत्नाला आज यश आलं. जे उपोषण आहे त्या उपोषणामध्ये मोठ्या संख्येने आपण त्या ठिकाणी सहभाग नोंदवला, त्याबद्दल आपल्या
आंदोलनामध्ये जे मराठा आरक्षणाचा हैदराबाद गॅझेट मान्य केलंय, त्याबद्दल सर्व मराठा बांधवांचं या ठिकाणी अभिनंदन.
धन्यवाद. 2 वर्ष झाले या लढ्यामध्ये सुरुवातीपासून अग्रेसर आहे. आपल्या गावामध्ये आपण उपोषण सुद्धा मांडलं, त्यामध्ये सर्व जाती धर्माने आपल्याला विशेष असं सहकार्य केलं. आपण मागील वर्षी जवळजवळ गावामध्ये 200-250 कुणबी मराठा कुणबी प्रमाणपत्र वाटप केलं. आता हा त्याचा दुसरा टप्पा आला. त्याच्यामध्ये मनोज पाटील जरांगे यांनी जो काही लढा परत एकदा मुंबईच्या वेशीवर घेऊन गेले आणि आपल्या ज्या काही मागण्या होत्या त्या मागण्या सरकार दरबारी मांडून त्या पूर्ण करून घेण्यासाठी आपल्या जीवाची बाजी लढवली. त्या बाजी
हैदराबाद गॅझेट काय आहे तुम्हाला माहिती आहे का? खूप जणांना प्रश्न पडला, हैदराबाद गॅझेट काय आहे? हैदराबाद संस्थानात निजामशाहीत ब्रिटिश काळात आणि नंतर अनेक गावात, तालुक्यात आणि जिल्ह्यात नोंदी ठेवल्या जात होत्या. या नोंदींना गॅझेट किंवा गॅझेट म्हटले जायचे. त्यामधल्या लोकांची जात, पोटजात, कुळ, वंश, जमीन नोंदी अशा अनेक व्यवसाय इत्यादींची माहिती नमूद केली गेलेली आहे. हैदराबाद गॅझेटमध्ये काही ठिकाणी मराठा समाजाला कुणबी म्हणून नोंदले आहे. त्यामुळे आज मराठा समाज जर कुणबी प्रमाणपत्र मागत असेल तर या जुन्या नोंदीचा आधार घेत मराठ्यांना ओबीसी आरक्षणात समाविष्ट करता येईल असे मत आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतर महाराष्ट्र सरकारने ठरवलं की हैदराबाद गॅझेटमधील नोंदीवरून मराठा समाजातील लोकांना कुणबी प्रमाणपत्र दिले जाईल. म्हणजे जर एखाद्या पूर्वजाचे नाव या गॅझेटमध्ये कुणबी म्हणून असेल तर त्यांचे वंशज आज ओबीसी आरक्षणासाठी पात्र ठरतील. थोडक्यात हैदराबाद गॅझेट म्हणजे जुनी राजकीय व ऐतिहासिक नोंदवही, ज्याचा आज मराठा आरक्षण ठरवण्यासाठी पुरावा म्हणून वापर केला जातो. महाराष्ट्र सरकारने मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतर हा गॅझेट मान्य केला आहे. यावर ते म्हणाले आहे की जो मराठा कुणबी वंशकुळ किंवा पूर्वजाकडे गॅझेटमध्ये नोंद आहे त्यांना कुणबी जात प्रमाणपत्र दिलं जाईल. मनोज जरांगे दादा यांचा लढा सक्सेस झाला, विजयी झाला. नंतर ही बातमी कळताच तमाम मराठी वासियांनी जल्लोष साजरा केला. गावोगावी मिरवणूक, गुलाल, भाषण करून मराठा आरक्षणाचा विजय साजरा केला.
एक मराठा, एक मराठा.
रामकृष्ण हरी.
हा भक्तीत नादावला.